श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवलेला आहे 1 किलोचा चॉकलेट फ्लेवरचा केक. तर या केकवरती सुजित असं नाव टाकायला सांगितलं होतं व मी तेच नाव सुजित दादा असं टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, डिझाईन खूप छान झाली होती आणि केकही छान सेट झालेला होता. त्याचबरोबर मी केकची सजावट वगैरे करून घेतलेली आहे. त्यावरती गोल्डन बॉल आणि जो असं छोटे छोटे स्प्रिंकलर्स मी त्यावरती टाकून घेतलेले आहेत.
टॉर्च लावली नाहीस का? येडा बिडा झालास का रे तू?
तर तुम्ही केकचा फायनल लुक बघू शकतात की तुम्हाला केक कसा वाटला तो नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तोही कॉमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.